नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक नवीन आणि चांगल्या प्रतीची कॅल्शियमची माहिती घेऊन आलो आहे आणि अशीच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज माहिती देण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही ती रोज बघायची आहे. तुम्ही बोलाल बाकी कॅल्शियममध्ये आणि या कॅल्शियममध्ये काय फरक आहे? फोर्डी कॅल गोल्डमध्ये तुम्हाला बघायला मिळेल एक लिव्हर टॉनिक, एक स्पेशल क्वालिटीचे, दोन हर्बल गॅलॅक्टोजेसेस, तीन चिलेटेड मिनरल्स चांगल्या प्रतीचे, चार विटॅमिन्स ए आणि एच पण. हे सर्व एकाच बॉटलमध्ये भेटत असले तर आहे की नाही चांगले कॅल्शियम? चांगल्या प्रतीचे कॅल्शियम जर आपल्या जनावराला चालू असेल कसल्याच तक्रारी येणार नाहीत. तक्रारी म्हणजे काय येतात आणि कोणत्या रोज दिसतात ह्या बघा. एक, जनावर कॅल्शियम कमतरतेमुळे व्यायच्या टाईमला हाड कमकुवतमुळे बसते आणि उठत नाही, याचा तोटा आपल्याला होतो. अशाच अजून तक्रारी असतात, त्यासाठी तुम्ही चांगले कॅल्शियम द्यावे हा विचार चांगला आहे. आणि माझे पण मत आहे की तुम्ही चांगलं प्रोडक्ट वापरा, चांगल्या कंपनीचे आणि चांगले रिझल्टचे. फोर्डिकॅल गोल्डमध्ये स्पेशल असं की डबल स्ट्रेंथची ही औषधे आहेत. यात तुम्हाला हर्बल शक्ती दिसेल, यामध्ये आंब्याची चव पण दिली आहे. सर्व प्रकारचे मिनरल्स आहेत. जनावराला मिळेल जास्त एनर्जी आणि जास्त दूध वाढवण्याची शक्ती. प्रश्न असा आहे की का एवढे मिळेल फायदे? कारण यामध्ये आहेत कॅल्शियम छत्तीस हजार एम जी, फॉस्फरस अठरा हजार एम जी, झिंक दीड हजार एम जी, कॉपर पाचशे एम जी, व्हिटॅमिन ए आहे बारा लाख आयु, व्हिटॅमिन डी थ्री आहे तीस लाख आयु, व्हिटॅमिन एच आहे दहा हजार M C G, vitamin B twelve आहे दोन हजार एम सी जी, जिवांती आहे ते दूध वाढवण्याचे काम करते ते आहे हजार एम जी, शतावरी पण आहे ते हजार एम जीमध्ये बघायला मिळते, शतावरी पण काम करते दूध वाढवण्यासाठी. कार्बोहायड्रेटचे प्रमाण वीस लाख आहे. ही एवढी औषधे बघायला मिळतील चांगल्या प्रतीची आणि योग्य प्रमाणात या फोर्डिकॅल बॉटलमध्ये, लिक्विडमध्ये. या सर्व औषधांमुळे तुम्हाला होईल चांगला फायदा व वाढेल नफा, कारण हे कॅल्शियम वाढवते दूध, दुधामधील फॅटचे प्रमाण आणि एस एन एफचे प्रमाण वाढवते. जनावरांची तब्येत वाढवेल, वजन वाढवेल आणि प्रेग्नन्सीमध्ये चांगले काम करेल हे फोर्डिकॅल. वाढवेल शरीरातील फायबरचे प्रमाण, हाडाची कोणतीही तक्रार, हाडाची कमकुवतपणा, हाडाची ताकद वाढवते. कॅल्शियममुळे हाडे स्ट्रॉंग होतात. वजन वाढवण्यासाठी वापरू शकता. चारा वैरण खाण्याचे प्रमाण कमी आल्यास जनावराला कॅल्शियम काम करते की भूक वाढवण्याचे, म्हणून अशा वेळी चांगले कॅल्शियम वापरावी ही माझी इच्छा आहे आणि माहिती देत आहे.
तुम्हाला यासाठी मी सजेस्ट करतो की हे कॅल्शियम फोर डी कॅल पाच लिटर घेऊ शकता, एक लिटरमध्ये पण अवेलेबल असते. हे कॅल्शियम फीड सप्लिमेंट म्हणून वापरतात, माणसांसाठी वापरू नका, लहान मुलांपासून सावध ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे औषध तुम्हाला बाहेर सर्व मेडिकलमध्ये भेटेल, नाही भेटलं तर आपल्या महालक्ष्मी मेडिकलमध्ये अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. एकदा नक्की घेऊन जावा, रिझल्ट बघा आणि आमच्या महालक्ष्मी चॅनलला खाली सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.